त्यासाठी शान व्हा आपली. उगाच आपल्या निवडून येत नादात आणि तुमच्या रागात नादात तुमचं काय, एक तर 17 जणांचं एकमेकासोबत पटत नाही, ती एक लय डेंजर. ते म्हणते तेवढे शान आहे का मग, त्याचा तुतार तरी नीट आहे का? आता तुतारावर द्यायचं का तिकीट? आणि मी किती पळवलं राव, ते आत्ता आलाय. अरे पण आता काहीतरी निर्णय घे ना मग. ते आत्ता आला, तू पाहिलाय, पहिले नाही घ्या, नाही तर आत्ताच्या नाही घ्या, एक जण घ्या, पण जातीला तरी शान राहील. माझा एकच शब्द आहे तुम्हाला, फक्त जातीची शान एवढ्याच राखा तुम्ही. हा वेळ आली ना, जर देवेंद्र फडणवीस असे डाव करायला लागला, याचं ताटक टाक मला आणि त्याला तर ताट टाक, दरेकर अभियान राबवावं लागला. परवा दिवशीच म्हणला ना देव राबेलं त्याने अभया, लगेच काढली नोटीस त्यांनी, वॉरंट काढले. किती केसेस आहेत बरं फसवणुकीच्या, हजारो म्हाडाच्या आहेत, आपल्या जायकवाडी धरणातल्या आहेत, तिथे तरी फसवणुकीच्या. एक पनवेलचा माणूस येत असतो आमच्याकडे, आता नाव मला आठवा ना, त्याच्या स्वतःचे 4-5 करोड रुपये बँकेत आहेत, त्यांचे स्वतःचे. कोर्टात सांगितले द्या तरी द्या ना. का रे बाबा, तिथं मंत्री आणि आमदार हात आहे म्हणून का? हा, किती जणांनी मुंबईच्या बँकेचा घोटाळा केलाय, त्यात बीडचा बी एक 120 कोटीचा आत जाणार आहे, बीडचा बी एक आमदार आहे. का रे बाबा, कोणीतरी हे निलंगेकरच्या कारखान्यात पार्टनरशिप 20 करोड रुपयावाला आत्ता आलता, कोर्टात सांगितलं पैसे द्या तरी द्या ना. का रे बाबा, देवेंद्र फडणवीस माझ्या मागं वॉरंट लावलं त्याने आत्ताही, आणि त्याचं नागपूरचं आत्ता रद्द केलं. एवढ्याच बातमी आली नागपूरचं. का रे तुमच्या कसं काय रद्द होते? कित्येक मॅटर आहेत असे, कित्येक तरी मी शेकडे दाखवेन तुम्हाला फसवणूक केली. आणि मी काय कोणाची फसवणूक केली का? कोणाचे तरी पैसे घेतले आणि ते बुडीले असं केलं का? अरे बाबा शंभूराजे नाटक आणलं होतं आम्ही दोघा तिघांना, आला तो टाका डोक्यात दगड घाली तो आता, आणि माझं काय खडकुजा द्यायला किती का घंटे वाजले तरी काय होणार आहे आता? माझ्याजवळ आहे का? मी देऊ कुठून? आणि बरं मग काय सामान त्याच्यात पैशात म्हणतोय मी नाटकात नाही, मी मा हिस्सा भरला, महाराजांनी महाराजाचा भरला, इमानदारीने बोलतो मी. त्याचा हिस्सा त्याने भरायला पाहिजे. पण आता नाही भरेल तर मग कोर्टाने एवढं म्हणायला पाहिजे बा, हे पैसे इतक्या दिवसाच्या आत भरा, इतक्या वर्षाच्या आत भरा, हे काढून दिले तुकडे. कोर्ट लगेच देवेंद्र फडणवीस ऐकून लगेच वॉरंट काढतो, कराटा नसतो येत मी, देवेंद्र फडणवीस नसतो येत मी, चल बघू बघू नाही येत मी, बघू बरं तू काय करतो ती. केला ना राव, मी सन्मान केला राव कोर्टाचा, गेलो मी जामीन करून आलोय. कुणाचे लोक मला मरणाचे बोलले तरी त्यांना टाळून मी गेलो, जामीन करून आलोय. आता तारखे टाकावा, मला नोटीस द्यावा तारखेच्या, नोटीस नाही काही नाही, डायरेक्ट वॉरंट. हे अन्याय नाही मराठ्यावर? फडणवीसचं ऐकून एवढा अन्याय मराठ्यावर. आम्ही या जातीत जन्माला चूक केली, आम्ही प्रतितलावर जन्म घेतला मराठा म्हणून चूक आहे. न्याय मंदिर आमच्याकडून नाही.
न्याय देते ना आम्हाला, न्याय याचा सरकार तर नाहीच. आणि विधी व न्याय खातं हे देवेंद्र फडणवीस हातात आहे, म्हणजे राज्यातले कोर्ट चालवण्याचे अधिकार त्याच्याकडे, पोलीस चालवण्याचं खातं गृहमंत्री ते आहे. तो मनमानी पद्धतीने चालेल ना, तो कोणाला डाग टाकायला लागला? आता मी मॅनेज होत नाही तुला, मी मराठ्याचं इमानदारीने काम करतो, मराठ्याचे लेकरं मोठे होत म्हणून तुम्हाला आत टाकायला लागला, मी मॅनेज व्हायला म्हणून. बरं बाकी सारखं नाही राव मी, तो मोठाले घर संपायला लागला मराठीचे. अशोक चव्हाण संपेला, मध्ये घातला धमकून, मराठ्याचं मोठं घराणं. अजित पवार मध्ये, शिंदे साहेब मध्ये घेतले, मोठाले घराणे संपवायला निघाले. हा, तुम्ही किती त्रास दिला एकनाथ खडसे साहेबाला मरणाचा, तुम्ही त्या विनोद तावडेला किती त्रास दिला मरणाचा. परत त्या हे देवेंद्र फडणवीस ज्याच्या बोटाला कंगुळ धरून चालत होता मुंडे साहेबाच्या, त्यांचं घराणं किती जिरी सांगलं. हा, आता ते याचा शब्द वापरल्यावर मी मुंडे साहेब म्हणल्यावर त्यांच्या माकडं लगेच लिहिते. तुमची गरज आहे म्हणून नाही म्हणत, हा, सत्य सांगतोय. तुम्ही किती शान आहेत मला माहिती आहे. हा, तुम्ही किती खुनशी आहेत आणि माझ्या मराठ्याला जातीवादी नसून डाग लावलेला आहे तुम्ही जातीवादी म्हणून. आम्ही नसतात ना तुम्हाला कवा सत्य दिसला नसता तुम्ही, आम्ही होतो म्हणून सत्यात होता तुम्ही. हा, मी एवढ्यासाठी बोलतो ते खरं. वनवास करायला लावला त्या पोरीला 10 वर्ष या फडणवीस. हा, मराठा विरोधात म्हणले, डाग लावला मराठ्याला विरोधात नसून, तरी बी हरकत नाही, विरोधात का जायना, पण आमच्यामुळंच तुमचा 10 वर्षाचा वनवास पडला, तुम्हाला विधान परिषद का होईना भेटली. हे जो आहे उपकार मराठ्यांमुळेच आहे. हो, हे बी म्हणजे इतका खुनशी हो की फडणवीस ज्याला कणगुळे धरून राजकारण मुंडे साहेबाच्या शिकला, ते मुंडे साहेबाचं घराणं संपेल, महाजन साहेबाचं घराणं संपेल. कुठे ती पोरगी महाजनची, कुठे ते महाजनचं पोरग? अरे त्याने उच्च काहीतरी घोटाळा केलता त्या पोरानं, काहीतरी राहुल काहीतरी नाव आहे त्या पोराचं, हा उच्च काहीतरी घोटाळा केलता, आणखी त्याला रस्त्यावर येऊन द्या ना ती. आणि यांच्या पोराने किती लफडे केले रे. हा काय ज्यांनी राजकारण शिकलं, जे तुमचे गुरु होते मुंडे साहेब आणि महाजन साहेब, हा त्यांचा काय पचका केला तुम्ही? किती घराण्याचे वाटले गेले? राणा घराणं गुतीलं, निलंगेकर घराणं गुतीलं, अशोक चव्हाणांचं गुतीलं, थोरात गुतिले, मोहिते गुतिले, विखे गुतिले. गुतिले म्हणजे इकडे येणे टाकलाच मध्ये ते कोण अभिजित पाटील आहे ते गुतेला, आमचा देव ह्यो तेलावाला कोण आहे तेल घाणा ऐकत होते, हा कुठे गुरु गुतेला, तेलावाला तेलावाला डांबून टाकेला, तेलावाला त्याची बिचारी बायको गुतिली. काय राव फडणवीस साहेब तुमच्या पक्षात त्याने त्या गुतेला. असे किती दाखायचे? संभाजीनगर जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव, नागपूर, बुलढाणा, अमरावती, ते भावना गवळी, सातारा राजेसाहेबांना सुद्धा कुठं म्हणले त्यांचे, अरे पारंपरिक राजे आहेत आमचे, ते राजघराणं आहे आमचं, शाहू महाराज असतील, संभाजी महाराज, उदयन महाराज, आमच्या राजगाद्या आहेत त्या, त्यांच्या जमिनीच्या चौकशा लावू. आणि तुमच्या काय पंचायत जमिनी कधी चौकशा लावायला? त्यांच्या बापदाद्याची आमच्या राजघराण्याची जमिनी काही काढी ती नाही तर मग आमच्याकडे त्या राणे साहेब त्यांना मोठाले घराणे आत ओळी दे. पक्ष कोणता असू द्या, तुम्ही काँग्रेसमधला असू द्या, तितका घायल केलाय त्याने, कुणी असू द्या, तुम्ही घायच करते ते नाहीत मग आती आणि माया मागं सुरू केले सुटून ते मी भेट असतो का देवेंद्र फडणवीस? आप्पा देवेंद्र आप्पा चलो येतो मी, होऊन देव होऊन देव होऊन देव. हा, तुम्हाला जर काय मराठ्याने कधीच राजकारणात नाही येऊन दिलं तिथून पुढं मी चांगलं सांगतो त्याला मराठी कळत नाही का देवेंद्र फडणवीस साहेबाला? मी प्रत्येक वेळेस सांगतो मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजात नाही जायचं, माझ्या ठरलेल्या आरक्षणाचे 9 विषय द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते न ते शब्दच का ना त्याला. ते बिगर मिशावले असले तसले काही पण मिशावले लावी देत ते गचपणे काही तर बेंड घेऊन येत दिसते, माग वेगळे पुढं वेगळे दिसत.